पंधरा मिनिटं झाले, यायला पाहिजे आता.
मग आता आल
ऐ, पाच मिनिटात पोचते तो.
काय झाला तुझा चहा?
परत घ्यायचा आहे.
का?
नाही मन भरलं.
अय
तुमचा फोन.
येतं वाटतं. काय रे बाबा, का ओरडतोय? बापरे, काय झालं? काहीच करू देत नाहीये. हा काय बघतोय? असं बघायचं नाही कॅमेऱ्यामध्ये ना. अं, पप्पा वन डे ट्रिपला गेले, सो आमची अशी हालत झाली आहे. अजून काहीच घेतलेलं नाहीये, जस्ट ब्रश केला आणि अं, हा अजिबातच राहत नाहीये. का रे? अजिबात म्हणजे अजिबात राहत नाहीये. तर कसं असतं ना, नेहमी अं, म्हणजे नॉट नेस म्हणजे अशासाठी नाही की आजी आजोबा हे फक्त सांभाळण्यासाठी, पण एक टाइम स्पेंड करतात, वेगळ्या चार गोष्टी शिकवतात, धार्मिक गोष्टी शिकवतात. त्यासाठी आजी आजोबा खरंच खूप महत्वाचे असतात असं मला वाटतं. असं मला वाटतं. ओ ओ काय असं ऐकतो बघा, कसं ऐकतो. जेव्हा मी कॅमेऱ्यात बोलते ना तेव्हा असं ऐकत बसतो. हो काय झालं? हे बघ. हो, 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 हो. वरून केस आले वाटतं बघ.
हो,
हाय हाय.
अफू अफू अफू.
अरे बाबा वाया चाललाय रे.
ठीक आहे.
पप्पा नाही तर काय वाटतंय, हालत होते का?
फारच होते बाबा. एक व्यक्ती हवा बाबा सांभाळायला, काम नाही होत माझे. आज ऑफिसही स्लो झालं, बाकीचे मार्केटही स्लो झालं.
ठीक आहे, हो ना, ठीक आहे, होईल होईल होईल.
घेता आली कारण की आपलं बिझी होऊन गेलो बाळामध्ये.
हम्म, कारण आपणच मॅनेज करतोय ना सगळं आता, आंघोळ हे ते, त्याच्यामुळं तसं झालं है ना.
हम्म. हम्म. हे बघा,
हम्म, काय मॅगी?
कालपर्यंत हे करत होते ना, अभी मैंने लाई है, अगर नहीं खानी है तो मत खाओ, मैं खा लूंगा.
हां ठीक आहे, चल जा लवकर ये जाऊन बाबा, कारण आता मी पण जेवण करून घेते.
हम्म. होय.
मी पण आता जेवण करून घेते ऑलमोस्ट, कारण साडेबारा वाजत आले.
त्या दिवशी सुरू, त्या दिवशी आता he Pre आखाड पार्टी आहे.
The soldier does not pay attention to the green shell that flies in their direction and
आखाडच्या दिवशी अजून एक party आहे.
अजून एक?
loudly says that if they shoot again, they will definitely be able to kill this monster.
party. मग काय म्हणजे दोन
मग आखोड म्हटले का काही एवढं खायचं?
Ash was very surprised when he saw this and cannot say
हा.
तुम्ही खाऊ देत नाही ना.
anything about it. The shell hits the tower they were
अच्छा.
तर कधी कधी एक एक एकत्र सुरू होतं.
standing on and explodes very violently.
पण छान बनवले काकूंनी ना?
Lucas notices what happened there and, with a very
चांगला बनवलं.
ते म्हणे ते इतकं कुकरमध्ये पण असंच बनवतात.
worried expression on his face, loudly calls out for his highness.
पण म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जसं जमलं तसं बनवा.
The tower is destroyed in ash, along with everything that was on this tower.